कार्यक्रमासाठी जमलेल्या सर्व बांधवांना आणि भगिनीला मला यायला उशीर झाला एक तर सकाळी छत्रपती संभाजीनगरला गेलो होतो मोर्चा होता शेतकऱ्यांसाठी नंतर साहजिकच आहे मुंबई तालुका आणि मुंबईत आल्याशिवाय इकडे येता नसतं आलं आणि मला वाटलं मी वेळेमध्ये पोहोचेन वेळेत पोहोचलो मुंबईतून ठाण्यापर्यंत चांगल्या वेगाने आलो आणि ठाण्यात आल्यानंतर वेग मंदावला आता तो तसा वेग मंद होणार कोणी जन्माला आलेला नाही पण ठाण्याच्या था ट्रॅफिकने वेग मंदावला आणि मग मी आता ही चित्रफित आपण पाहिली तेच माझ्या मनात आलं की ते जे काही ठाणं होत ती जी काय आपली शिवसैनिकांची पिढी होती म्हणजे आजही था त्यातले शिवसैनिक आहेत राजने आहेत आहेत पण तेव्हाच ठाणं हे ठाणेकरांना आनंद देणार होत आणि आताच ठाणं हे मला असं वाटतं कॉन्ट्रॅक्टरचं ठाणं झालेलं आहे सगळं इथून तिकडे तिकडून <laughs> तिकडे <थाँगे>। सगळं <laughs> लुटून फस्त करून टाकलेलं आहे ठाणं आणि त्या भ्रष्टाचाराविरुद्ध आता येथे सोमवारी मोर्चा आहे आवाज उठवायचा नाहीतर काय करायचं आज अनंत यांची आठवण मला आता बहिणी म्हणाला ते असते तर किती आनंद झाला असता त्यांना म्हटलं ते असते तर आपल्याला किती आनंद झाला असता आणि काही वेळेला असं असत किंवा होतं सगळ्यांच्या आयुष्यात होत की काही जण प्रामाणिकपणाने निष्ठेने सांगत असतात आणि अशी भोवताली गर्दी असते की आपल्याला कळते की हा माणूस आपला हा माणूस खरा आहे पण निष्ठेची मुखवटी लावलेली माणसं आपल्या आजूबाजूला एवढा वेडा घालून बसतात की नाही म्हटलं तरी थोडस नकळत नकळत दुर्लक्ष होत आणि आता मला एक नाही म्हटलं तरी पश्चाताप होतोय की तेव्हा जर का अनंत तर यांचं ऐकलं असत तर आता जरा कुठे म्हटल्यानंतर अमित शहाच्या चरणी लोटांगण करून वाचवा वाचवा म्हणून हंबरडा फोडणारी माणसं दिसली नसती आणि शेतकऱ्यांसाठी हंबरडा मोर्चा काढला तो वेगळा आणि यांचा हंबरडा वेगळा हे वाचवा वाचवा म्हणून हंबरडा फोडून जात पुल्ण आहे आता काही वेळेला अशी परिस्थिती असते मला वाटतं दोन हजार चौदा साली बरोबर चौदा साली तरेसाहेब उभे राहत होते आणि अचानक परिस्थिती जी मी म्हणतो की सगळं ठरलं होतं शिवसेना भाजप युती ठरली होती जागा वाटप जवळपास झाला होता उद्या शेवटचा दिवस अर्ज भरण्याचा आणि अचानक भाजपकडनं युती तोडली गेली करायचं काय एकतर शिवसेना प्रमुख दोन हजार बारा साली आपल्यातून गेले दोन हजार चौदा सालची निवडणूक करायचं काय लढायचं कसं आणि तेव्हा शिवसेना संपवण्याचा भाजपचा डाव होता आपण लढलो उमेदवार उभे केले आणि तरे साहेबांनी तेव्हा मला वाटत अपक्ष अर्ज बनलेला आणि ऐकायला तयार नाहीत सगळे म्हणतात साहेब ऐकायला तयार नाहीत मग आताही जे आहेत लोटांगणवीर ते आले साहेब काही करा नाही तर सीट जाणार म्हटलं तर काय करू मग तरे साहेबांनी म्हटलं काय नाहीत मी बोलवतो माझं ऐकतील मग त्यांच्याशी मी बोललो म्हटलं तरे साहेब एक तर भाजप आपल्याला संपवायला निघालाय आता जरा समजून घ्या सगळ्या मिळून आता पहिले हे संकट दूर करूया आणि मग नंतर प्रत्येकाचे मान पान आता पहिले हे संकट आपल्याला संपवायला निघालेले हे आपले एकेकाळचे -एक मित्र यांना पहिल्या वेळेमध्ये रोखूया आणि मग पुढची भरारी आपण घेऊया तेव्हा मला आनंद तरी म्हणाले की साहेब सांगतो तुम्हाला हा हा उद्या आपल्याला दगा दिल्याशिवाय राहणार नाही म्हटलं आता जाऊ द्या ना तुम्ही सगळ्या आहात कसा काय दगा देईल बघू आपण आणि जे घडायला नको ते घडलं आणि म्हणून म्हणतो आज राजन काय केदार काय तुम्ही सगळे जे काय शिवसैनिक आहात तुमच्यासोबत जर का, तु का, का, का अनंत तरे म्हणजे याच्यात जो उल्लेख केला तो राजहंस आपल्याला असतात ते कावळे फडफडले नसते ना कावळे नसते फडफडले ते जे काय ठाणं आपल्या स्वप्नातलं होतं हे गडकरी रंगायतन सुद्धा काही जणांना माहिती असेल काही जणांना अनेक जणांना माहितीही नसेल तो जो काय काळ होता साठीच्या दशकातला शिवसेना प्रमुखांच्या इकडे सभा व्हायच्या सगळीकडे म्हणजे रंगा रंगायतन नाही रंगायतन नव्हतंच आणि एका जाहीर सभेत एक चितकी आली की सत्ता आल्यानंतर तुम्ही आम्हाला ठाणेकरांना नाट्यगृह देणार का आणि शिवसेना प्रमुखांनी सांगितलं की सत्ता द्या मी नाट्यगृह त्याप्रमाणे ठाणेकरांनी आपला शब्द पाळला सत्ता दिली शिवसेना प्रमुखांनी नाट्यगृह दिला स्टेडियम दिला तलाव चांगले सुशोभीकरण झाले उद्यानं दिली आणि तो जो काय काळ होता त्या काळामध्ये सलग तीन वर्ष महापौर होणं हा एक, एक नाही म्हटलं तरी विक्रम आहे विक्रम कारण एकदा एकदा कोणतरी होऊन गेला की पुढच्या वेळेला निवडून येणं हे मुश्किल असत आणि सातत्याने म्हणजे हेच ते ठाण आहे जिकडे गद्दारी केली गेली गद्दारी झाली गद्दारांना क्षमा नाही रद्दारी केली गेली म्हणून सर्व नगरसेवकांचे राजीनामे शिवसेना प्रमुखांनी घेतले होते त्याच ठाण्यामध्ये आपल्या निष्ठेच्या आणि जनसेवेच्या आणि शिवसेनेच्या प्रेमापायी तीन वर्ष सलग महापौर पद भूषवणारे मला वाटतं एक एकमेव द्वितीय अनंत तरे यापुढे तसं कोणी होईल असं मला वाटत आणि तो सगळा काळ ह्या आठवणीची पुस्तकं पानं ही मला चाळायचे पण आठवणीची पाहणी आपल्या मनामध्ये असतातच त्याच्यासाठी पुस्तक असलं नसलं पुस्तक चांगलं आहे पण प्रत्येकाच्या मनामध्ये ह्या आठवणी असतात हेच ते ठाणं या ठाण्यामध्ये दिग्गज म्हणजे सुरुवातीपासून आनंद दिगे आहेत वसंतराव मराठे आपले पहिले नगराध्यक्ष जनतेने निवडून दिलेले त्याच्यानंतर मग आनंद दिगे मोदा जोशी प्रकाश परांजपे रघुनाथ मोरे कितीतरी म्हणजे सगळे एकापेक्षा एक सरस ही सगळी माणसं असती आज आपल्या सोबतीला राजांच्या सोबतीला तुमच्या सगळ्यांच्या सोबतीला कोणाची हिंमत होती ठाण्यामध्ये गद्दारीतला ग उच्चारण्याची हिंमतच झाली नसती आणि आमचं म्हणजे कस योगायोग असतो बघा की आनंद निघे अनंत तरे आणि आमचं ठाकरे कुटुंबीय ह्यांची देव दैवत एकच एकवीर आई आम्ही एका आईची लेकरं म्हणतो ती अशी आणि त्याच्यानंतर जेव्हा थे ट्रस्टी झाले मला वाटतं अध्यक्ष अध्यक्ष तरीही दर्शनाला जायचं आदल्या दिवशी जरी फोन केला तरी आमच्या आधी गडावर जाऊन पोचलेला असायचा माणूस नाही उद्धवजी येत आहेत नाही अमुक येत आहेत ठाकरे म्हणजे आमच्या कुटुंबातलं कोणी तिथे जाणार असलं आमच्या आधी बरं नुसतं आधी जाऊन नाही आधी जाऊन वर म्हणजे आता ते मला वाटतं अर्ध्या याच्या पर्यंत गाडी जाते पण तेव्हा तसं नव्हतं गट सोडून वरती जायचे सगळी सोय करायची पुन्हा स्वागताला खाली येऊन उभे अहो म्हटलं तुम्ही असं काय कर नाही नाही तुम्ही येणार मग असं कसं चालेल मग ते सगळं दर्शन प्रसाद विसाद घेऊन सगळं मग आम्ही यायचो हो। तस पाहिलं तर तो जो आता उल्लेख झाला लोकसभा निवडणूक एक थोडक्यामध्ये ती संधी हुकली नाहीतर एक इतिहास आणखीन घडला असता अंतुलेनचा पराभव करून अनंत तरे हे त्याच वेळेला दिल्लीत गेले असते पण आधी आपली काही तयारी नव्हती अचानक ठरलं शिवसेना प्रमुखांनी सांग आनंद लढ काय नाही ही जी वृत्ती असते शिवसैनिकाची ती त्यांच्यामध्ये ओतप्रोत भरलेली होती आणि नंतर सुद्धा आपल्यामध्ये गद्दारी झाली एक काळ असा होता शिवसेना आणि संकट संकट आणि शिवसेना म्हणजे इतरांवरची संकट शिवसेना दूर करते पण शिवसेनेवरती काही कमी संकट नाही आली आत्तापर्यंत प्रत्येक संकटामध्ये शिवसैनिक छातीचा पोट करून वाहतो साधारणतः दोन हजार पाच सहाचा तो सुमार असेल आपण एका पाठवाठ एक पोटनिवडणुका हरत होतो आणि श्रीवर्धनची पोटनिवडणूक लागली मी तिथे जात होतो प्रचाराला जात होतो माझ्या बहुतेक प्रत्येक प्रचार दौऱ्यात अनंत तरे माझ्या खांद्याला खांदा लावून मैदानात उतरले होते आणि एवढी सगळी पराक्रमाची शर्त सगळ्यांनी केली की आपली पराभवाची श्रृंखला त्या श्रीवर्धनच्या विजयाने आपण तोडून टाकली त्याच्यानंतर आपली गोडजोड सुरू झाली ही अशी माणसं एकतर पुन्हा पुन्हा मिळत नाहीत आणि होतात की लवकर का जातात हेच मला कळत नाही असो जे काही घडून गेलं त्याच्यात आता तर काय आपण करत करू शकत नाही पण एका गोष्टीचा मला अभिमान आहे की शिवसेनेवरती जशी संकट आली तसं तरे कुटुंबियांवरती आली म्हणजे आज कुटुंब म्हटलं तर साहेब वहिनी त्यांचा मुलगा आणि एवढी संकट आली तरी सुद्धा तरी कुटुंब शिवसेनेचा भगवा सोडायला त्याला याला <laughs> म्हणतात निष्ठा वहिनी तुमचं गेल्या आठवड्यात पाहिली मुलाखत ती युट्यूब वरती आणि अं पत्रकार परिषद तुम्ही पण पाहिली का नाही नसेल पाहिली तर बघा <laughs> पाहिले ना याला म्हणतात वाघ याला म्हणतात वाघे घाबरायचं नाही आहे ना आई एकविरा आपल्या पाठीची आहे बघू ना कोण येतं मध्ये आपल्या आडवं कोण तर तेच बघू आडवा येणाऱ्याला आडवं करून पुढे जातो तो शिवसैनिक आणि तीच वेळ आहे कदाचित आई एकविरा आपली पर, परीक्षा बघत असेल की तुमची सगळी आयुध काढलेत आता कशी लढता बोला बस तुझ्या आशीर्वादाचा आयुध आमच्याकडे साठी पुरेसे त्या आशीर्वादाच्या आयुधावरती आम्ही पराक्रमाची शर्त करून आता दिवाळी येते महिषासून मारल्याशिवाय राहत नाही हे आपण आपल्याला दाखवून घेऊ ही <प्राथ> त्यांचं तुम्ही बघितलं ना चित्रफितीमध्ये दरबार दर म्हणजे लोक कशी येत होती कसं त्यांना आशीर्वाद मिळत होते ते आशीर्वाद फुकट नाही जाणार कधीच फुकट नाही जाऊ शकत गोर गरिबांचा आशीर्वाद म्हणजे मी एक गोष्ट नेहमी सांगतो आता लोकसभेच्या निवडणुकीनंतर आज जसं मी छत्रपती संभाजीनगरला गेलो होतो तसंच लोकसभेला सगळ्या लोकसभेमध्ये मी फिरलो आणि धाराशिवला आपला ओ, ओम ओमदादा आहे ओमराजे निंबाळकर प्रचंड सभा झाली आणि सभा झाल्यानंतर एक साधा शेतकरी व्यासपीठावरती आला शेतकरी म्हटल्यानंतर काय विचारायचं चार मळके कपडे धोतरभितर सुर्या काय कसं आणि मला म्हणाला साहेब मला ओमदादाला निवडणुकीसाठी मदत करायची म्हटलं मदत म्हटलं काय मला त्याला मदत करायची बघितलं एक छोटीशी अशी एक म्हणा काहीतरी हातामध्ये होती आता तुम्ही विचार करा ते शेतकरी एक तर दुःखात आता तर त्यांचं आयुष्यच उद्ध्वस्त झाले शेतकरी कधी तसा आनंदात असूच शकत नाही कारण पीक आलं तरी हमी भाव नसतो पीक गेलं तर सगळंच गेलं आणि तशाही परिस्थितीमध्ये तो शेतकरी हा माझा ओमदा निवडून आला पाहिजे म्हणून माझ्याकडनं फुल ना फुलाची पाकळी द्यायला आला होता केवढ मोठे आशीर्वाद होते त्या शेतकऱ्याचा एक रुपया या गद्दारांच्या हजार कोटी बरोबर होते आणि ही आपल्या आयुष्याची कमाई आहे ज्या मार्गावरन आपण चाललेलो आहोत हे ठीक आहे त्यांना सगळी आमिष दाखवली जात आहेत पद दिली जात आहेत पण त्यांना कल्पना नाही त्यांचा ज्या वेळेला आता तर वापर संपलाच आहे पण ज्या वेळेला त्यांचा वापर संपेल तेव्हा कचरा कुंडीत त्यांना फेकून दिलं जाईल आणि मग कपाळावरती हात पडवत याच ठाण्यामध्ये फिरताना तुम्हाला दिसतील काय करतायत कोणाच्या मुळावरती येत आहेत तुम्हाला राजकारणामध्ये जन्म दिला ज्यांनी तुम्हाला लोकांमध्ये ओळख दिली त्या शिवसेना या नाही आईचा घात करता तुम्ही आणि जो आईचा घात करतो तो काही लोकांना न्याय देऊ शकतो आणि आता तुम्ही यांच्या पायावरती लोटांगण घालताय त्याच्या मनात हेच असेल अरे याला जरा कुठे मधाचं बोट चाटवलं तर ह्यांनी आईचा घात केला हा उद्या उठून माझा घात करणारे निश्चित आहे मग कशाला याला पोसायचं हे पाप ते जे करताय ते त्याने आत्ता नाही कळला घात केल्यानंतर तो घात आम्ही होऊ देणार नाही अजिबात होऊ देणार नाही पण घात केल्यानंतर कळेल अरे आपण कोणाशी लढलो आपल्याला कसं लढवलं गेलं आपल्याच लोकांना आपल्या अंगावरती टाकलं गेलंय आणि लढवणारे म्हणजे ही काय कोंबड्याची झुंज नाहीये कोंबडे झुंजत आहेत त्यांचा रक्तपाक होतोय आणि झुंजे लावणारा मध्ये मस्त मजा करतोय ही परिस्थिती आज आपल्या राज्याची आणि आपल्या देशाची आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये ही अनंत तरी साहेबांसारखी माणसं ही आवश्यक वाटतात आज नुसते त्यांच्या आठवणी आठवणीची पान अरे वा छान पुस्तक काढलं पुस्तक काढलं त्याच्याबद्दल तुमचं कौतुक आहेच पण मी सगळ्यांना सांगतो की हे पुस्तक वाचा जरूर वाचा जरूर बघा पण छान काय माणूस होता नाही तो त्यातला छानपणा आपल्यामध्ये काहीतरी येऊ द्या थोडा तरी येऊ द्या जस हा म्हणजे असं आता तुम्ही सांगितलं की हा दुसरा स्वीय सहायक एक यशवंतरावांचा आणि दुसरा हा आपली कोणाची कोण पुस्तकं काढेल तसं माझं म्हणणं नाहीये पण आपण असं काहीतरी करू शकतो का करू शकलोय का की आपल्यानंतर सुद्धा लोक आपली आठवण काढतील चांगले आणि हे जरी काहीतरी आपण घेतले या पुस्तकातून तरी मी म्हणेन या पुस्तकाचं आणि आयुष्याचं सार्थक झालं असो आज तुम्ही सगळे इकडे जण आलात आठवणी तर खूप आहेत त्या सांगायला लागलं सांगायला लागलं तर आणखीन पुस्तकाची पानं वाढतील पण अनंत तरे यांनी जे एक आपलं व्रत घेतलं होतं सेवेचं व्रत ते व्रत घेऊन आताची सुद्धा शिवसेना पुढे चालते आणि भाषणाच्या सुरुवातीला मी जो काही उल्लेख केला की आता म्हणजे गाडीत बसल्यानंतर ठाणेकर कसे राहत असतील कसे इकडे तिकडे जात असतील विकास झालाय विकास झालाय विकास झालाय मग विकास झालाय तर पैसा खर्च झालाय मग खर्च गेला कुठे कोणाच्या आशात गेला ट्राफिक जाम एवढा होतो एवढा ट्राफिक जाम मी यापूर्वी कधी ठाण्यात पाहिला नव्हता या सगळ्या गोष्टी बद्दल महापालिका लुटले राज्याची तिजोरी लुटले मुंबईची तिजोरी लुटलेली आहे मुंबई आणि ठाण्याची महापालिका म्हणजे मुंबई जवळपास सव्वा दोन लाख कोटीचं देणं देऊन करून ठेवलेलं आहे कोणी केलं हे शेतात जायला शेतात जायला हेलिकॉप्टर काय शेतकरी पंचतारांकित शेती हेलिकॉप्टर शेतात जातो मग इकडे जरा काही मनासारखं नाही झालं तर तिकडे जाऊन हेलिकॉप्टरने जातो पण भाजी का कापतो का रेडा कापतो माहिती नाही तर या भ्रष्टाचारा विरुद्ध येत्या सोमवारी आपण मोर्चा काढतो आणि या मोर्चामध्ये मला अभिमान आहे की आपल्या सोबत इतर पक्ष सुद्धा आहे आणि विशेषतः मनसे सुद्धा आहे मन आणि शेवटी आपल्या मुळावरती कोण येत असेल आपण भांडत राहायचं मग शत्रू हवेत कशाला आपण जर का आपले शत्रू होणार असू तर शत्रू आपल्याला बाहेर जे कशाला पाहिजे घरातले शत्रू आहेत ना त्याच्यामुळे आता हे घरातलं शत्रुत्व सगळं बंद करा आणि आपल्या मुळावरती जो आलेला आहे त्याला पहिला उकडून फेकून द्या आणि तसं केलं तर मग मी आज सांगतो जसं शिवसेना प्रमुख म्हणाले होते ना त्या शत्रूला जेव्हा उकडून फेकले फे फेकलं जाईल ना तेव्हा मी स्वतः सगळ्यांच्या सोबत एकूण दर्शनाला येईल ठीक आहे मला वाटतं ठाणेकरांनी ठरवलं तर नक्की होईल आणि ठाणेकरांनी एकदा ठरवलं की ते ठरवतात आणि तसं ते करतात आणि तसं तुम्ही ते कराल त्याची खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र